आज आपण उन्हाळी वाळवणामधला वर्षभर टिकणारा, अगदी झटपट तयार होणारा आणि सर्वात सोपा पदार्थ बनवतोय आणि तोही इडली पात्रामध्ये. फक्त अर्ध्या तासामध्ये बनवून तयार होतो आणि तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतो. अगदी नवीन शिकणारे सुद्धा सहज बनवतील जर माझ्या या पद्धतीने बनवाल. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 मोठी वाटी साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलाय. साबुदाणा तुम्ही पाहू शकता छान मोकळा असा भिजला गेलाय आणि अशाच पद्धतीने भिजवून घ्यायचा आहे, अजिबात चिकट नाही झाला पाहिजे. आणि जर बोटाने मॅश केला तर अगदी सहज मॅशही होतोय, म्हणजे एकदम परफेक्ट आणि मौसूद भिजला गेलाय. आता यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 1.5 चमचे मीठ घालायचं किंवा तुम्ही तुमच्या अंदाजाने चवीनुसार मीठ यामध्ये घालू शकता. मीठ घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. मीठ यामध्ये छान एकजीव झालं पाहिजे. तर या ठिकाणी यामध्ये मी फक्त मिठाचा वापर करणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर मिक्सरला वाटून घालू शकता किंवा चिली फ्लेक्स घातले तरीसुद्धा चालतील. पण फक्त मीठ जरी घातलं तरी या साबुदाण्याच्या भातवड्या चवीला छान लागतात. तर इथे सर्व मीठ मी साबुदाण्यामध्ये छान मिक्स करून घेतले, छान एकजीव करून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या वाटीच्या प्रमाणामध्ये 2 वाटी साबुदाणा मी भिजवून घेतला आहे. तुम्ही सुद्धा घरातील एखादी वाटी साबुदाणा घेण्यासाठी सेट करून घेऊ शकता. आता हा साबुदाणा बाजूला ठेवायचा. त्यासोबतच इथे मी इडली पात्रातील भांडी घेतली आहेत. तुम्हाला जर या साबुदाण्याच्या भातवड्या इडली पात्रामध्ये नसतील करायच्या तर तुम्ही डब्याची जी झाकणं असतात त्यामध्ये सुद्धा करू शकता. पण डब्याची झाकणं प्लास्टिकची असतात आणि ते आरोग्यासाठी हानिकारक असतं, त्यामुळे शक्यतो या ठिकाणी इडली पात्राचा वापर करा. कारण इडली पात्रामध्ये जरी बनवलं तरी छान एकसारख्या आकाराच्या होतात, झटपट बनवून तयार होतात. तर या ठिकाणी जी इडली पात्रातली भांडी घेतली आहेत त्याला आता तेलाने ग्रीस करून घेऊयात. तर फक्त सुरुवातीलाच तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे, त्यानंतर म्हणजे दुसऱ्या बॅचपासून याला तेलाने ग्रीस करून घ्यायची सुद्धा काहीही गरज नाहीये. इडली पात्राच्या भांड्याला तेलाने ग्रीस करून घेतलं की आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने जो भिजवून घेतलेला साबुदाणा आहे तो थोडा थोडा यामध्ये घालायचा. एकदम पातळ अशी लेअर सेट करायची आहे, जास्त जाडसर नाही. आणि हा साबुदाणा इडली पात्रामध्ये भरण्यापूर्वीच मी इडली पात्रामध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं आहे, कारण पाणीसुद्धा आपल्याला खळखळून गरम करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीनेच तुम्हाला हा साबुदाणा या इडली पात्रामध्ये भरून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, जास्त जाड लेअर द्यायची नाही, एकदम पातळ लेअरमध्ये हा साबुदाणा यामध्ये भरायचा आहे. एखादा छोटा चमचा किंवा पोहे खाण्याचा जो मोठा चमचा असतो तो अर्धा चमचा इतकाच साबुदाणा यामध्ये भरायचा आहे. आता याच पद्धतीने इडली पात्रातली जी बाकीची भांडी आहेत त्यामध्ये सुद्धा तेलाने ग्रीस करून घेऊन साबुदाणा भरून घेऊयात.
तर इथे चारही इडली पात्रांमध्ये मी साबुदाणा भरून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता जास्त जाड लेयर दिली नाहीये, पातळ लेयरमध्येच भरून घेतलाय. सोबतच इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यालासुद्धा छान उकळी आली आहे. आता यामध्ये जे इडली पात्र आहेत ते आपण ठेवून घेऊयात. त्यानंतर आता इडली पात्राला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती एक 5 ते 7 सेकंदच हे आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. जास्त वेळ अजिबात लागत नाही, 5 ते 7 सेकंदामध्येच या भातवड्या छान अशा स्टीम होतात. तर इथे एक 7 सेकंद मध्यम आचेवरती या भातवड्या मी स्टीम करून घेतल्या आहेत, म्हणजे वाफवून घेतल्या आहेत. तुम्ही फरक पाहू शकता, साबुदाणा आधी एकदम लहान आकार होता आणि आता छान फुलला आहे. आता ही सर्व पात्र आपण बाजूला काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. तुम्ही प्रत्येक पात्रामधील साबुदाणा पाहू शकता, छान फुलला गेलाय. तर इथे मी सर्व इडली पात्र बाजूला काढून घेतली आहेत. आता ही इडली पात्र आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे मी सर्व इडली पात्र पूर्णपणे थंड करून घेतले आहेत. आता यातून आपण भातवड्या बाजूला काढून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चमच्यानी अगदी सहज या वेगळ्या होत आहेत आणि छान गोल एकसारख्या आकाराच्या या साबुदाण्याच्या भातवड्या तयार झाल्या आहेत. सेम याच पद्धतीने सर्व इडली पात्रातील भातवड्या मी काढून घेतल्या आहेत. शिल्लक राहिलेल्या पात्रातील सुद्धा याच पद्धतीने काढून घेणार आहे. इथे मी सर्व भातवड्या एका ताटामध्ये काढून घेतल्या आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर अशाच भातवड्या ताटामध्ये सुकवून घेऊ शकता किंवा एखाद्या प्लास्टिक शीटवरती सुद्धा सुकण्यासाठी घालू शकता. तर या ठिकाणी आपण पांढऱ्या कलरच्या साबुदाण्याच्या भातवड्या म्हणजे पापड तयार केले आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही कलरफुल सुद्धा बनवू शकता. तर त्यासाठी एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी भिजवून घेतलेला थोडासा साबुदाणा काढून घेणार आहे. तर यावेळी सध्या माझ्याजवळ फक्त एकाच रंगाचा फूड कलर आहे, त्यामुळे मी फक्त तोच वापरून तुम्हाला कलरफुल भातवड्या कशा बनवायच्या ते दाखवतेय. तुमच्याजवळ जर वेगवेगळ्या रंगाचे फूड कलर असतील तर ते सर्व रंग वापरून सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या रंगाच्या बनवू शकता. तर इथे साबुदाणा थोडासा मी एका भांड्यामध्ये काढून घेतलाय. आता या ठिकाणी माझ्याजवळ ऑरेंज फूड कलर आहे, लिक्विडमध्ये आहे. एक 4 ते 5 थेंब इतका फूड कलर मी घातला आहे. आता हा फूड कलर साबुदाण्यासोबत मिक्स करायचा, छान एकजीव करून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता फूड कलर साबुदाण्यामध्ये छान मिक्स करून घेतलाय, एकजीव केलाय, रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता इडली पात्रातील भांडी घ्यायची आणि त्यामध्ये एकदम पातळ लेयर देऊन हा साबुदाणा भरून घ्यायचा. जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं, तेल आणि ग्रीस भांड्यांना फक्त सुरुवातीला करून घ्यायचं आहे, नंतर तेल आणि ग्रीस करायची अजिबात गरज नाही. तर या ठिकाणी या पद्धतीने एकदम पातळ लेयर देऊन सर्व पात्रामध्ये हा साबुदाणा मी भरून घेते.
तर इथे मी सर्व इडली पात्रामध्ये हा साबुदाणा भरून घेतला आहे. तुम्ही रंग पाहू शकता, मस्त आणि सुंदर दिसतोय. आता जे इडली पात्र आहे त्यामध्ये ही सर्व भांडी आपण ठेवून घेऊयात. लक्षात ठेवा, प्रत्येक बॅच जेव्हा तुम्ही तयार कराल पाणी आधी घातलेलं असेलच, पण जर पाणी कमी झालं असेल तर लगेच वाढवा. आपलं भांडं फिल करून होईपर्यंत पाण्याला उकळी काढून घ्या आणि त्यानंतरच ही सर्व भांडी इडली पात्रामध्ये ठेवून साबुदाण्याच्या भातवड्या स्टीम करून घ्या, म्हणजे लगेच स्टीम होतील आणि अजिबात खाली चिटकणार नाहीत, अगदी सहज निघतील. तर आता या भातवड्यासुद्धा आपण एक 5 ते 7 सेकंद मध्यम आचेवर स्टीम करून घेऊयात. तर इथे 5 ते 7 सेकंद झाले आहेत, झाकण काढूया आणि हे सुद्धा तुम्ही पाहू शकता भातवड्यांना रंग सुंदर आलाय, त्याचसोबत साबुदाणा छान फुलला गेलाय. आता हे सर्व आपण बाजूला काढूयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर या ठिकाणी ही पात्रसुद्धा पूर्णपणे थंड झाली आहेत. आता या भातवड्यासुद्धा आपण यामधून काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता या बॅचला आपण भांड्यांना अजिबात तेलाने ग्रीस करून घेतलं नव्हतं, तरीसुद्धा प्रत्येक भातवडी तुम्ही पाहू शकता चमच्याने अगदी सहज भांड्यापासून वेगळी होतीये आणि छान एकसारख्या आकारामध्ये तयार झाल्या आहेत. आता या कलरफुल भातवड्यासुद्धा सर्व मी ताटामध्येच काढून घेणार आहे. तर इथे मी या सर्व भातवड्या ताटामध्ये काढून घेतल्या आहेत. आता या भातवड्या एखाद्या प्लास्टिक शीटवरती मी सुकण्यासाठी काढून घेणार आहे. कडकडीत उन्हामध्ये एक 3 ते 4 दिवस या भातवड्या आपल्याला छान अशा सुकवून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता एक 4 दिवस या भातवड्या मी उन्हामध्ये सुकवून घेतल्या आहेत, छान अशा सुकल्या आहेत. तुम्ही रंग आकार सुद्धा पाहू शकता, सर्व भातवड्या छान एकसारख्या आकारामध्ये तयार झाल्या आहेत. आता या भातवड्या मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तर त्यासाठी तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत गरम केलेल्या तेलामध्ये भातवडी सोडायची आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भातवडी तळल्यानंतर छान दुप्पट तिप्पट फुलतीये, कारण साबुदाणा आपण छान मौसूद होईपर्यंत भिजवून घेतला होता. सोबतच भातवड्या वाफवून घेताना सुद्धा तुम्ही पाहिलेलं साबुदाणा छान फुलला होता. आता याच पद्धतीने आणखी काही भातवड्या मी तळून घेते, पण त्याआधी तुम्ही याचा आकार पाहू शकता. न तळलेली भातवडी आणि तळल्यानंतरचा आकार यामध्ये तुम्हाला फरक समजलाच असेल. पुन्हा एकदा दाखवते. आणि आता याच पद्धतीने आणखी काही भातवड्या तळून घेऊयात. तर इथे मी या भातवड्या तळून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त छान दुप्पट तिप्पट फुलल्या आहेत. आणि बनवायला तर तुम्ही पाहिलंच असेल, अगदी कोणीही बनवू शकेल इतक्या बनवायला सोप्या आहेत. इडली पात्रामध्ये एका वेळेला 16 या भातवड्या अगदी सहज बनवून तयार होतात.
त्याचसोबत या ठिकाणी तुम्ही आवाज ऐकू शकता, तळल्या गेल्यात ना मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा या भातवड्या. तर या उन्हाळी वाळवणामध्ये उपवासासाठी या भातवड्या तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.